एका आईनेच आपल्या सहा वर्षाच्या मुलीचं नाक तोंड दाबलं आणि मुलीचा जीव घेतला. मित्रांनो, अतिशय धक्कादायक घटना आहे आणि काळीज पिळवटून टाकणारी. आजकालच्या युगामध्ये लोक किती खालच्या थराला जातील हे काही सांगता येत नाही. त्याआधी मित्रांनो, चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्याला मुलगी नको म्हणून हे कृत्य एका आईने पोटच्या मुलीसोबत केलं आहे. जेव्हा पोलिसांनी या गोष्टीचा उलगडा केला तेव्हा पोलिसांना सुद्धा विश्वास बसेना आणि जेव्हा ही गोष्ट सर्वांच्या समोर आली तेव्हा सर्वच लोक हादरून गेले आणि एकच खळबळ उडाली. ही घटना आहे मुंबईमधली. दोघं पण पती पत्नी हे उच्च शिक्षित आहेत. सहा वर्षाच्या चिमुरडीला बोलण्यासाठी सतत अडथळा यायचा आणि ती स्पष्ट कधीही बोलू शकत नव्हती. याच गोष्टीचा तिच्या आईच्या मनामध्ये राग होता. ती मराठीऐवजी हिंदीच बोलायची. याच गोष्टीचा सतत तिच्या आईला राग यायचा. पत्नीने सतत आपल्या पतीकडे तक्रार केली, आपल्याला ही मुलगी नको आहे, हिला बोलता सुद्धा नीट येत नाही. मात्र पतीने पत्नीचं बोलणं असंच कानामागे टाकलं. पत्नी मात्र सतत तक्रार करायची, मात्र पती समज देऊन समजावून सांगायचा. मात्र तारीख होती तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि पती हा ऑफिसवरून घरी आल्यानंतर तो आपल्या मुलीकडे भेटण्यासाठी गेला. त्याने पाहिलं मुलगी ही झोपलेली आहे. त्याने पण मुलीला उठवलं नाही. मात्र बराच वेळ झाला मुलगी न उठल्यामुळे मुलीच्या वडिलांनी ताबडतोब मुलीला उठवण्याचा प्रयत्न केला. आपली मुलगी उठत नाही म्हणून ताबडतोब हॉस्पिटलला पोहोचवले. जेव्हा कुटुंबांनी मुलीला आपल्या हॉस्पिटलला पोहोचवले तेव्हा मात्र यांनी हृदयविकाराचा झटका आल्याचं सांगितलं. मात्र पोलिसांना काही शंका आली आणि पोलिसांनी दोन्ही पण पती पत्नींना आपल्या ताब्यात घेतलं आणि कसून चौकशी केली. तेव्हा मात्र पोलिसाच्या हातामध्ये खूपच धक्कादायक माहिती उघड आली. आईनेच आपल्या पोटच्या मुलीची गळा दाबून हत्या केल्याचं समजलं.